जय सद्गुरु. मी damini rasoi se zindagi tak मध्ये सखीनो तुमचं मनापासून स्वागत. तर सखीनो, आज आपण एक असं झाड बघणार आहे की ते आपल्याला फार औषधी आणि गुणकारी आहे असं, तर ते आहे ओव्याचं झाड. तर ओव्याच्या झाडाची पानं ना फार अशी जाड असतात. ओव्याचं झाड आहे की नाही ते फार गुणकारी आहे. तर ते कसं आहे, ते लहान मुलं असतील किंवा आपल्याला सर्दी कफ झाला असेल तर आपण त्याची पानं आहेत की नाही तव्यावरती थोडीशी शेकायची आणि ती शेकल्यानंतर एक कॉटनचा रुमाल घेऊन त्याच्याने शेक केला तर आपल्याला सर्दी कफसाठी फार फरक पडतो. किंवा आपल्याला अपचन झालं असेल, गॅस झाला असेल, पोट दुखत असेल तर ओव्याच्या पानांचा जर आपण काढा करून पिला तर तोही फार गुणकारी. आणि रोज आपण दोन पानं जरी खाल्ली तरी आपल्याला औषधीच आहेत. आणि मला तरी वाटतं प्रत्येक घरात ते ओव्याचं झाड असावं. तर ओव्याचं झाड कसं असतं, कसं लावायचं आणि त्याची पानं ते मी दाखवते. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे आपण बघणार आहोत त्याची रेसिपी. म्हणजे आपण आज करणार आहोत ओव्याचं झाड आहे त्या पानापासून आपण भाजी करणार आहोत. तर ती कशी करायची त्याच्या आधी आपण झाड बघूया. तर चला सखींनो, सखींनो बघा, हे आहे ओव्याचं झाड आणि बघायला अशी जाड जाड पानं असतात. हे बघा, ही पानं आहेत ना अशी जाड जाड असतात. ह्याचेच आपण भजी करू शकतो, पकोडे करू शकतो, नंतर याला वाळवून आपण याची पावडर करून ठेवू शकतो. तर आता हे आता कोणतंही तुम्ही झाड तोडता ना तर त्यावेळेस शक्यतो ना त्याला हे नाही करायचं, नख नाही लावायची, नखांमध्ये आपल्या विष असतं. तर आपण काय करायचं, कैचीच्या साहाय्याने तोडायचं. आता मी इथून फांदी तोडली, बरोबर. आता मी याची पानं काढून घेणार अशी. हे पकोडे करा तुम्ही, काही करा, भाजी करा. आणि ही जी दांडी असते ही दांडी फेकून न देता आता आपण ही सर्व पानं काढून घेतली, बरोबर. ही सगळी पानं काढली, ही राहिली दांडी. हीच दांडी परत आपण अशी याच्यामध्ये रोवून टाकायची. तर नुसतं असा आपण असा खड्डा केला, हे बघा इथे खड्डा झाला आणि त्याच्यामध्ये अशी रोवली आणि त्याच्या बाजूने नुसती माती लावली तरी परत हे झाड येतं. एक दोन तीन दिवसानं ते थोडं पाणी घालायचं याला, दोन तीन दिवसांनी हे झाड येतं. अशी आपण ओव्याची झाडं खूप बनवू शकतो. आता आपल्याकडे भरपूर झाडं आहेत, आपण सगळ्यांची अशी पानं तोडून घेऊया. हे बघा, हे शेंडा आहे ना, आता हे शेंडा सुद्धा आपण नुसता लावला तरी पण ओव्याचं झाड आपल्याला येणार. आपण अशी सर्व पानं आहेत ना खुडून घेऊया. हे बघा, आपण एवढी ओव्याच्या झाडाची पानं तोडून आणलेली आहेत आणि एकदम हिरवीगार आणि छान आहेत. आणि पानं सुकली तरी सुगंध तेवढाच असतो बघा. तर हे बघा, याला नुसतं असं चुरगळलं ना तरी एक ओव्याचा सुगंध फार छान येतो. आणि हे पान ना आपण असं पण हे पान आहे ना आपण असंही खाऊ शकतो. मस्त तिखट आणि पाणीदार, याच्यामध्ये खूप पाणी असतं. आता आपण हे दहा मिनिटं तरी आपण पाण्यामध्ये भिजत ठेवूया, कारण का आपण झाड लावले असतं, पाणी टाकतो, माती लागते ना, ती माती निघायला पाहिजे. तर आपण हे दहा मिनिटांने पाण्यामध्ये असं भिजत ठेवूया. हे भिजतंय तोपर्यंत आपण भाजीच्या फोडणीची तयारी करूया. नारळ खवून घेऊया आपण पहिला.
भिजू द्यायला. आता बघा आपण नारळ खाऊन घेऊया. आपल्याला अर्धी वाटी तरी नारळ लागणार आहे. आपण असा सर्व नारळ खाऊन घेऊया. हे बघा आता दहा मिनिटं झालेली आहेत. आता पानं अशी चोळून घ्यायची जरा, म्हणजे काय लाल पाणी असेल, माती असेल ती निघून जाते आणि सगळी पानं अशी काढून घेऊया. असं आपण दोन तीन पाण्याने स्वच्छ धुवून घेऊया. बघा किती लाल लाल पाणी आलं की नाही, माती वगैरे असेल तर निघते की नाही. म्हणून आपण दहा मिनिटं तरी पाण्यात ठेवायची पानं. कोणतीही पालेभाजी असो ती पाण्यात ठेवली ना की माती अशी त्याची लूज होते आणि निघून जाते. तर आपण ही पानं बघा एवढी निघाली पानं आहे की नाही आपली. आता याला दोन तीन पाण्याने स्वच्छ धुवून घेऊया. हे बघा आता आपली पानं स्वच्छ धुवून झाली, नितळून झालेली आहेत. आता आपण साहित्य पण बघूया. आपल्याला फोडणीसाठी जिरे लागणार, कढीपत्ता, मीठ, आपण ओला नारळ खाऊन घेतलेला आहे आता, आणि नंतर हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. आणि उभ्या मिरच्या ना नेहमी उभ्या चिरून टाकायच्या पालेभाजीमध्ये, कारण तो त्याचा कलर पण हिरवा असतो आणि मिरचीचाही कलर हिरवा असतो, त्याच्यामुळे आपल्याला कळत नाही. मग मोठ्या लांब कापल्या ना तर आपल्याला लगेच कळतात, काढता येतात त्या. लहान मुलं खाणारे असतात, आपले वडीलधारी माणसं खाणारे असतात. नंतर ही पानं, मेन ओव्याची पानं, आपण भाजी करतोय ओव्याची, कांदा, टोमॅटो आणि लसूण, भरपूर सारा लसूण. तर आपण फोडणीची तयारी करूया. दोन चमचे तेल घ्यायचं, लसूण आहे तो जरा बारीक असा ठेचून घ्यायचा. ते बघ कसा बारीक असा ठेचून घेतलेला आहे, तो आपण याच्यामध्ये घालून घेऊया. लसूण ना थोडासा लालसर करायचा. लालसर लसूण केला ना की चव छान येते, सुगंध सगळा त्या भाजीमध्ये उतरतो त्याचा. बघा आता आपला लसूण लालसर झालाय, त्याच्यामध्येच आपण हिरव्या मिरच्या घालून घेऊया. आता तुम्ही लाल तिखट घालून पण ही भाजी करू शकता. आणि त्याच्यामध्येच आपण घालणार आहोत कढीपत्ता, चिरून घेतलेला कांदा. कांदे तुम्ही उभे कापून पण याच्यात घालू शकता. आता कांदा लालसर करून घेऊया आपण. आपला कांदा बघा लालसर परतून झालाय, मिरचीचा थोडासा ठसका उठलेला आहे. त्याच्यामध्येच आपण हा टोमॅटो पण घालून घेऊया. आपला टोमॅटो शिजतोय तोपर्यंत आपण काय करूया, ओव्याची पानं आहेत की नाही ती बारीक चिरून घेऊया. कधी पण पालेभाज्या करताना काय करायचं माहितीये का, मीठ नंतर टाकायचं. कारण आपल्याला कोणती पण पालेभाजी असते दिसताना भरपूर दिसते आणि जेव्हा शिजायला लागते तर त्यावेळेस ती कमी होऊन जाते. आता आपण आपला कांदा परत आपण बारीक गॅस केलाय कारण मिरचीचा ठसका फार उडतोय, तोपर्यंत आपण भाजी चिरून घेऊ.
कांदा बघा छानसा परतून झालाय. त्याच्यामध्ये आता आपण थोडेसे जिरे आहेत, जिरे हा कधी पण ना हातावर घ्यायचे आणि असे चोळायचे. तुम्ही तेलामध्ये फोडणीत पण घालू शकता किंवा असे वरतून पण घालू शकता याच्यामध्ये या भाजीला. तर असे घालून घ्यायचे. तर फक्त या भाजीला कसा जिऱ्याचा थोडासा सुगंध आला पाहिजे. ओवा तर असतोच, ओवा टाकायची तर गरजच नसते कारण झाडच ओव्याचं आहे. आता आपण ही चिरून घेतलेली भाजी ती घालून घेऊया. भाजी छानशी परतून घेऊया. याच्यात अजिबात पाण्याची गरज नाहीये या भाजीला, कारण या भाजीच्या पानांमध्ये तितकं पाणी असतं, पानं जाड असतात की नाही. ही भाजी फक्त पाच मिनिटांमध्ये तयार होते झटपट. आता ही भाजीला थोडंसं आपण वाफ येण्यासाठी झाकणी घालूया आणि बारीक गॅस केलाय आपण. पाच मिनिटांनी बघूया. आता पाच मिनिटं झालेली आपली भाजी वाफेसाठी ठेवलेली, आपण बघूया. बघूया आपण भाजी. किती मस्त सुगंध येतो बघा भाजीचा. अशा पालेभाज्यांना करून खायला पाहिजे खरं तर, की नाही. आता याच्यामध्ये आपण आता बघा भाजी किती होती, आता भाजी केवढी झाली, म्हणून आपण मीठ नेहमी शेवटी घालायचं. आता आपण थोडं चवीनुसार मीठ घालणार आहोत. आणि याच्यामध्येच आपण खवलेला ओला नारळ. आता ओला नारळ तुम्हाला किती आवडतो त्याच्यावर आहे. आपण याच्यातला अर्धा घालणार आहोत. मुळ्याची भाजी असते की नाही, ती पण अशीच केली तरी छान लागते. हा. आता आपली ही भाजी तयार आहे, आपण डिश मध्ये काढून घेऊया. तर सखींनो, आपण भाजी केलेली ती वाटीमध्ये मी काढून घेतलेली आहे, त्याच्यावर चपात्या आणि आपण केलेला मुरंबा. तर आपण आता भाजी खाऊन बघूया. तर भाजीमध्ये मी तुम्हाला बोलली की हिरव्या मिरच्या आपण उभ्या चिरून टाकतो, तर त्या अशा मग काढता येतात आपल्याला, म्हणून आपण चिरून टाकतो उभ्या. आणि आता आपण आपली भाजी खाऊन बघूया. एकदम गरम भाजी आहे, गरम चपाती आहे. जसं आपण ओवा टाकतो की नाही, सेम तशी भाजी लागते, मस्त लागते. म्हणजे ovyachya paanaanchi bhaji कळतच नाहीये. आणि त्याच्यासोबत मुरंबा अतिशय सुंदर आणि छान लागते. औषधी आहे आणि पावसाळ्यामध्ये जरूर करू-, करून खा. थंडी आणि पावसाळ्यामध्ये शक्यतो भाज्या खूप करून खाव्यात. आणि एक कांडी लावली ना ओव्याच्या झाडाची, त्याच्यात भरपूर पानं येतात, भरपूर झाड येतात. तुम्ही त्याच्यात कापून कापून लावायचे, छान झाड येतात. तुम्ही भाजी अशी करून बघा आणि मला सांगा. आणि माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. Thank you.